भांगशीमाता गडाच्या पायथ्याशी असलेल्या पशुपतेश्वर महादेव मंदिराचा दुसरा वर्धापन दिन एकोणतीस जुलै रोजी आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या प्रेरणेतून लाल पाषाणात पशुपतेश्वर महादेव मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिरात महादेवाची सव्वा चार फूट लांब आणि सव्वा दोन फूट उंच अशी महादेवाची पिंड आहे. भांगशी माता गडाच्या पायथ्याशी परमानंद गिरीजी महाराजांची कुटिया आणि गुरुकुल आहे. येथे शेकडो विद्यार्थी शिक्षण घेतात. अल्पावधीतच भाविकांमध्ये लोकप्रिय ठरलेल्या या पशुपतेश्वर मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त मंगळवारी सकाळी सात ते दुपारी बारा वाजेपर्यंत रुद्राभिषेक, रुद्रयज्ञ पार पडणार आहे. दुपारी एक वाजता स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांचे प्रवचन, रक्तदान शिबिर, भांगशी मातागड परिसरात वृक्षारोपण आणि शेवटी महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे, अशी माहिती मंदिराचे व्यवस्थापक सांडू पवार यांनी दिली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
पशुपतेश्वराचा वर्धापन दिन एकोणतीस जुलैला होणार आहे आणि सर्व भक्तांना माहीत आहे, म्हणजे तारीख माहीत नसली तरी सर्वांना आता जवळजवळ कल्पना आलेली आहे की नागपंचमी आली म्हणजे पशुपतेश्वराचा वर्धापन दिन आहे. तर त्या दृष्टीनं सकाळी काही काही जे भक्त आहे ज्यांना यज्ञपूजेला बसायचं आहे तर ते जवळजवळ रात्रीच येतात, मुक्कामाला येतात किंवा शहरामधले असले तर ते सकाळीच येऊन जातात. सकाळी आपले नित्यनेम विधीची जी आहे समजा साडेपाच वाजता साडेचार वाजता रेकॉर्डिंग लागते, ते तर नेहमीचंच आहे. साडेचार ते साडेपाचपर्यंत नित्यनेम विधी होते. त्याच्यानंतर प्रवचन आणि ते आटोपलं की मग अभिषेक होणार आहे. आणि अभिषेक आटोपला की तिथं जे हवन जे आहे, यज्ञ जे त्याला प्रारंभ होणार आहे. साधारणतः तो साडेबारा एकपर्यंत चालेल. आणि तो आटोपल्यानंतर जे हवन आटोपलं, यज्ञ आटोपलं की पूर्णाहुती झाली की त्याच्यानंतर इथं ध्यान मंदिरामध्ये सत्संग प्रवचन आणि प्रवचनानंतर जे आहे तर महाप्रसाद.